तुम्ही जा तुम्हाला पळा येणार नाही.
एक नंबरच बसले बघ, खतरनाक.
दरवाजा खिडकी उघडा आहे. तू काय जरा तिकडे जाऊ.
बाहेर न लॉक आहे का? लॉक. खतरनाक बसलं बरं का, सायकलवर मुंडकं टाकलं तर असं.
पिशवी घे, पिशवी राहू दे. पिशवी पिशवी घे.
लय भारी बसली ती बरं का, पहिल्यांदा बघितली असली तर सायकलवर मुंडकं टाकून.
चावत कसा नाही तुला?
कभी कभी लगता है कि अपन ही भगवान है.
मी देव आहे. शांततेत पकडलं रे, त्याच्यामुळे चावणार नाही.
हे घे.
तिला भीती वाटली की नाही तर ती चावणार की.
राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो.
कसं काय एवढं एवढं कसं नॉलेज?
शांत हा? आता मी भिलो नाही, माझा रक्त प्रवाह शांत आहे.
मी ह्याला तेच म्हणतोय, आज जाऊ काही मध्ये जाऊ नका. दरवाजा उघडायला काय तिथं काय लगेच नाही येते.
रक्तप्रवाह शांत आहे ना शरीरातला, व्हायब्रेशन त्याला जाणवत नाही, त्याच्यामुळे ती शांत बसली. जर तिला व्हायब्रेशन जाणवलं मी भेलेलो की लगेच ती चावणार, असा विषय.
आणि कोणी शिकवलं?
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
झालं 10 वर्ष त्यात माझे येतात. कुठे आहे?
हो बाई, मुंडकं इथं. आणि मागं सरकं.
पिशवी घे प्लास्टिकची.
मग पिशवी घे. मोठी दे हात घालाय.
मोठी मोठी द्या. आणि बीळ नाही ना?
बीळ नाही आता. तासभर झाला असेल बसले.
विरो आहे, विरो आहे, विरो.
विरुळ आहे. आहे काय? विरुळ आहे म्हणते. व्हिडिओ करू.
चालूच आहे.
तोंड काय होतं?
विरळ पण सापच आला तुला.
विरूळ आहे.
ओळखत नाही. नागागत वाटलं असं.